नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. दी अमरावती मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक, गरजवंतांना मदतीचा हात देणाऱ्या राधास्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत युती धर्माचे पालन करीत दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून नवनिर्वाचित आमदार गजानन भाऊ लवटे यांची विजयश्री खेचून आणणारे आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या विजयाचे शिल्पकार, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय सुधाकर भाऊ भारसाकळे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेश भाऊ चांदूरकर, क्षेत्रीय अधिकारी, शाखा खल्लार. सुरेश भाऊ कुऱ्हाडे, शाखा व्यवस्थापक, शाखा खल्लार. अभिजित पातुरकर, लिपिक, शाखा खल्लार. नितीन राऊत, लिपिक, शाखा खल्लार. प्रज्वल अंबाडकर, कंत्राटी शिपाई, शाखा खल्लार.